नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतीसंबंधी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दिवस पाहणार आहोत. मित्रांनो, हा टॉपिक स्पर्धा परीक्षेसाठी, पोलीस भरतीसाठी आणि तलाठी भरतीसाठी फार महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि मित्रांनो, जर तुम्हाला याचे पी डी एफ हवे असेल तर कॉमेंट सेक्शनमध्ये तुमचा व्हॉट्सअप नंबर कॉमेंट करा, त्यानंतर तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती याचे पी डी एफ मिळून जाईल. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, पहिली तारीख आहे दहा फेब्रुवारी. तर दहा फेब्रुवारी रोजी जागतिक डाळ दिवस असतो. त्यानंतर पंधरा मार्च पंधरा मार्च रोजी जागतिक ग्राहक दिवस असतो. त्यानंतर बावीस मार्च बावीस मार्च रोजी जागतिक जल दिवस असतो, म्हणजेच जागतिक पाणी दिवस. त्यानंतर तेवीस मार्च तेवीस मार्च रोजी जागतिक हवामान दिवस असतो. त्यानंतर बावीस एप्रिल बावीस एप्रिल रोजी जागतिक वसुंधरा दिवस असतो. वसुंधरा म्हणजेच मित्रांनो जे शेती शेतीमधली जी जमीन असते त्याचा दिवस असतो. त्यानंतर एक जून एक जून रोजी जागतिक दु दुग्ध दिवस असतो. म्हणजेच मित्रांनो, जे शेतातील जनावर जे असतात, गाई म्हशी, तर यांचं जे दूध असतं त्याबद्दल हा दिन आहे, जागतिक दुग्ध दिवस. त्यानंतर पाच जून पाच जून रोजी जागतिक पर्या पर्यावरण दिवस असतो. त्यानंतर एक जुलै एक जुलै रोजी महाराष्ट्र राज्यातील शेतकरी दिवस असतो. त्यानंतर याच दिवशी आंतरराष्ट्रीय फळ दिवस म्हणून साजरा साजरा केला जातो. त्यानंतर पंधरा ऑक्टोबर तर पंधरा ऑक्टोबर रोजी महिला शेतकरी दिवस म्हणून साजरा केला जातो. म्हणजे ज्या महिला शेतकरी कामगार आहेत त्यांच्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. त्यानंतर सोळा ऑक्टोबर सोळा ऑक्टोबर रोजी जागतिक खा खाद्य दिवस, म्हणजे जे जनावरांना खायला वगैरे दिलेलं असतं तर ते खाद्य असतं, त्याचा दिवस आहे ह्या दिवशी. नंतर सव्वीस नोव्हेंबर सव्वीस नोव्हेंबर रोजी राष्ट्रीय दुग्ध दिवस आहे. तर मित्रांनो, तुम्ही म्हणसाल की दोन दुग्ध दिवस आहेत, तर मित्रांनो पहिला जो दुग्ध दिवस होता तो जागतिक दुग्ध दिवस होता आणि हा जो आहे सव्वीस नोव्हेंबरचा हा राष्ट्रीय म्हणजेच राष्ट्रीय लेवलचा दुग्ध दिवस आहे. त्यानंतर तीन डिसेंबर तीन डिसेंबर रोजी कृषी शिक्षण दिवस आहे. त्यानंतर पाच डिसेंबर पाच डिसेंबर रोजी जागतिक मृदा दिवस साजरा केला जातो, म्हणजेच जे माती आहे त्याचा माती दिवस साजरा केला जातो. त्यानंतर तेवीस डिसेंबर तेवीस डिसेंबर रोजी राष्ट्रीय शेतकरी दिवस साजरा केला जातो. आणि लास्ट आहे चोवीस डिसेंबर, तर चोवीस डिसेंबर रोजी राष्ट्रीय ग्राहक दिवस. तर मित्रांनो, याच्या आधी एकदा ग्राहक दिवस आला होता, तर तो होता जागतिक ग्राहक दिवस, हा पंधरा मार्चला जागतिक ग्राहक दिवस होता आणि हा जो आहे चोवीस डिसेंबरला राष्ट्रीय ग्राहक दिवस आहे. तर दोन्हीमध्ये फरक आहे मित्रांनो, थोडंसं समजून घ्या फरक. तर मित्रांनो, या या प्रकारे शेती संबंधीचे जे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दिवस आहेत ते संपलेले आहेत. तर मित्रांनो, याची जर तुम्हाला पी डी एफ हवी असेल तर कॉमेंट सेक्शनमध्ये तुमचा व्हॉट्सअप नंबर ड्रॉप करा, नंतर तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअप नंबरवर त्याचे पी डी एफ मिळून जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक लाईक करा, चॅनलवर नवे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच प्रकारचा कंटेंट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतो.